हाय सर्वांना. भरायला चालू केलंय बरं का तिकडं आणि आम्ही भरतो. ही पण भरत नाही आणि हे पण भरत नाही. आणि नवऱ्याला भरू लागाय गेलती तर कशी हसते तिकडं. नवऱ्याला भरू लागाय गेलती, ती आली आताच आणि मी पण एक गाडी भरली आणि एक गाडी त्यांना भरायला लावली. डोकं दुखायला लागलं माझं. आता इकडं भरायचं काम चालू आहे. चला मी दाखवते बरं का तुम्हाला जवळ जा. आणि हे बघा आमचा गुड्डा. हिचं नाव गुड्डी, हिचं नाव गुड्डी आणि हिचं पोरग ती गुड्डा आहे. गुड्डीन गुड्डा. आणि ती त्याची मावशी गुड्डाची सांभाळायला आली त्याला. आणि इकडं सांगा नाव, नाव सांगा, नाव सांगा, नाव सांगा. लाज वाटते त्या. चला मी जाते आता भरत्या तिकडं. असंच जाईन तर जा, काहीच करू नको, नुसता जाई धर. जा मग हाका मारतो. हो का इकडं भरत्यात. एक झालंय भरायचं आणि आता दुसरी गाडी चालू आहे भरायची. थोडी राहिली. किती एक माणसं भरायला 7, 7, 8, 9, 9 माणसं कामाला, म्हणजे 9 माणसं भरायला, त्यातली 2 वर गाडीत रचायला, 2 उचलून द्यायला आणि मग किती राहिली? पाचच, पाचच माणसं व्हायला राहिली. नको नको होतंय भरूस तोपर्यंत. पाचच माणसांनी, जरा जास्त माणसं असल्या मग पटपट होतं भरून. दोघं जण उचलून द्यायला, दोघं जण भरायला आणि मग बाकीची पाचच उरते.
हेलो गाइस, गाइस हम भरे हैं उस आदमी को भरा नहीं होगा.
भरा भरा आणि उचला उचला.
हेलो गाइस, कैमरामैन फोकस करो.
काय हसते बाई.
पल्लवी पवार हेडो काढती.
असले सुटके मुळे ना.
इकडचं झालंय मोकळं, आता ह्या साईडचं राहिलं इकडं आणि पलीकडं थोडंसं राहिलंय. म्हणजे आम्हाला ह्या रानाचा फडच संपला म्हणायचं. मग दुसऱ्या फडात जायचं, दुसऱ्याच्या रानात. पण आतापर्यंत अजून काय आम्हाला दुसरीकडे फड भेटला नाही कुठंच. एवढं झालं का दुसऱ्या फडात जायचं. मग आता एवढं किती वेळात होईल काय माहीत.
हा बोल. काय तसं आपल्याला ऊस फेका का? हा. आपाला ऊस मग फेकावं, आपाला ऊस मग फेकावं, आपाला ऊस मग फेकावं, आपला ऊस फेकावं.
ए, मानी नको काढू.
आता अनेक काम मला करावं लागेल. पुढं माग कमी जास्त.
आम्हाला सांगितलं होतं, एकच टाकलं होतं. हाय हाय.
यार तारा दोघीचा दोघीचा धाक दुखत रे, नाही पडत रे.
आपण उचला धरावं ना लगेच.
उचला धर आता, तुम्ही धरा दोघी उचला. मग पडत राहील तर दोघीकडून दोघी काय
मग त्याने मग दादा पटकन म्हणलं उचला धरा.
चांगलं घरचं नाही. माझी गरमी तरी
पटकन आम्ही उचला धरावा ना.
रातभर रातभर
Disconnected.
पडत राहिलं तुम्ही दोघे उसातला जरी पडलं चालेल. गाता गुताना घर गेलं मग कोणा? खड्डा भरला, घरी टाकली.
कडा भरली तर हलगी टाकूया. पल्लवी, आता का डायरेक्ट पिक्चर तयार करा नियोजन असं का तुला? कैमरामैन, ये अपनी टोपी तो दिखी नहीं होगी. आधी कॅमेरा सावली मग कॅमेराला बुक लागण्याची. कॅमेरामॅन, चलो.
तर झालं भरून आणि रानातनं पण ट्रॅक्टर बाजूला काढला आणि ही गाडी पण चालली भरून. आता जवळपास बरंच लांब तरी अर्धा किलोमीटर असेल इथून. ती गाडी पहिली तिथं जाऊन लावली आणि ही दुसरी गाडी पण तिथंच जाऊन लावायची. म्हणजे जोडायला पण बराच बराच वेळ लागतो. गडी गेल्या तिकडून मधनं आणि चालल्या तिकडून. आता ह्या गाडीला दुसरी गाडी जोडायची आणि मग इथून कारखान्यावर जाऊन द्यायची.
मोबाईल शिवाय कधी नाही हँग पडत एवढा तरी बरा असतो. व्हिडिओ व्हिडिओ सारखं व्हिडिओ.
तर इथं झालंय तोडता ऊस तोडता तोडता मवाळा आलंय पुढं. मरणाच्या माश्या चावायला लागल्या, दोघा जणांना माश्या चावायला लागल्या. त्याच्यामुळे वाडं घेऊन नुसती साईडने फिरवत्यात, पण त्या माश्या येत्यातच तरी पण. तोडता तोडताच ती हल्लं ना, त्याच्यामुळं ती माश्या बंगा बंगा आल्या आणि जवळजवळच्या माणसाला दोघा तिघाला चावल्या आणि सगळी बाजूला पळू पळू गेल्यात लांब आणि इथं उभा इथं.
हेलो गाइस, तुमने तो कभी वो देखा ही नहीं हो.
आणि किती वेळ माशांची बसायची वाट बघणार, त्याच्यामुळं बाकीच्या लोकांनी केलं काम चालू. मला तर इथून इथपर्यंत बांधायचंय आणि हे ह्यांचं पण इकडं पडलंय, हे पण इकडं बांधत्यात, ह्यांचं काम चालू. ही इकडं तोडतोय, बाकीची इकडं माशाला हे करून चावत्यात म्हणून उभं राहिल्यात आणि आम्ही इकडं आपापलं काम करतोय. आमच्या इकडं काय अलीकडं माशा आल्या नाही, तर त्याच्यामुळं आम्ही आमचं काम, ही बाकीचे आहेत त्यांना माशा चावल्या म्हणून हे इकडे ह्या साईडला उभं आहेत. आणि माशा पण चावल्या का खूप आग आग होते, गांधण चावल्यासारखी दिसते माशी एवढी एवढीशी, पण किती पण आग होते.
हेलो गाइस.
त्याच्यामुळं त्यांना म्हणलं आधी त्या मोहाळाचा काहीतरी बंदोबस्त करा आणि मगच चालू करू. आणि आम्हाला काही इकडं मोहाळ बिवाळ काय नाही, त्याच्यामुळं आमचं काम चालू आहे. मला तर खूप काम पडलंय आणि मी निवांत व्हिडिओ काढते तरी पण.
तर चला, मी पण आता लागते कामाला. आणि आत्ता वाजलेत 9 आणि हो का इथं काहीतरी तिकडं तळ्याच्या पलीकडं काहीतरी मोठ्या मोठ्याने मोठ्या मोठ्याने आवाज येतोय वराडल्याला. आणि हो का इथं मी ह्या कोप आहे, ह्या कोपीत एकटीच आहे. इतकी भीती वाटते ना, बॅटरी दाबून इकडे इकडं बघते. सगळी ज्यांच्या त्याच्या कोपीत जाम लपून बसल्यात. कशाचा तरी आवाज आहे वेगळा, जनावर काहीतरी जनावराचा आवाज काढतोय. सर्व माणसं म्हणतात ही वेगळंच काहीतरी जनावर वराडते म्हणून. खूप अडचण आहे, पलीकडं उसण हिन खूप आहे. आणि लोक म्हणतात 100% हे काहीतरी मोठं जनावर राहत असणार आहे, त्याच्यामुळे ते ओरडायला लागलंय. खूप अडचण ही, त्याच्यामुळं मी सगळीकडं पॅक करून जाम लावून पण तरी पण कोपीच ना ती यायचं असल्या जनावराला भीती वाटते मला. मी सगळीकडून दाराला ही जाम सतरंजी ही लावून घेतली हो का अशी, तरी पण इथनं एक बीळ यायला भीती वाटते या. लाईट बीट आहे बाहेर, लाईट आहे, पण काहीतरी वराटते, वेगळाच आवाज. गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. पहाटे पहाटे चला, आत्ता सर्वजण बाया उठल्यात बरं का. रात्री काहीतरी ओरडत होतं, त्याच्यामुळं सर्व आज संघच सर्वांना हाका मारून हो का इकडं पण ह्या साईडला पण पेटलेल्या आहे चुली. सगळ्यांनी पाणी बिनी पातेल्यात ठेवलंय. आज भीतीने कोण मागं पुढं नाही, सर्व संघच हाका मारून एकमेकांना सर्व संघच उठून हो का इकडं पाणी ठेवलंय. कोपींची हाका मारूनच कोप्यांच्या बाहेर आलोय आम्ही सर्वजण. म्हणजे एक, दोन, तीन, चार, चार जण आहेत ह्या साईडला आणि तिकडं पलीकडं दोघी जण आहेत, पण ती जरा लांब आहेत त्याच्यामुळं म्हणजे त्या. आणि यांचं बघा इकडं ही बाळ 1.5च महिन्याचं आहे, 1.5 महिन्याचं, तरी पण आत्ता वाजलेत 8 आणि तरी पण ही बाळ बाहेर आहे. ह्याची आई तर म्हणते मला आज रानात यायचं आहे. तिला म्हणतं यायचं तर चल बाई, तिथं पण काय सुख नाही, पण ही काम करणार नाही, नुसती चालूला बसणार. ते म्हणते मला काहीतरी रात्री ओरडत होतं, मला एकटीला भीती वाटते, मला नाही राहायचं इथं, मला यायचं. म्हणलं उरक गारट्या गुरटीचं लेकराला घेऊन चल म्हणलं फडात, आम्हाला तरी काय करायचं, तुलाच रातचं येऊन म्हणलं पोरगं रडवीत रडवीत करावं लागेल. तिला म्हणलं यायचं तर चल बाई. आणि बाकीच्यांची चालली होती इकडं आवरा आवर, कोण स्वयंपाक बनवतोय, कोण काय करतंय. आणि हो का इथं मी दूर निघतोय, भांडी घासायच्यात लय थंडी, त्याच्यामुळे पाणी गरम करायला ठेवलंय. आणि ही जी भाजी चालू आहे, काय चाललंय काय माहिती, भाकरी बनवून भाजी बनवायचं काम चालू. ही पोरगं पण पहाटच 3-4ला उठून नुसतं बाहेर चल म्हणतं खेळायला, आणि थंडी तर खूप आहे. ह्यांचं पण चालू इकडं काम आवरावर.
गारठ्या गुरठ्याच्या लेकरांना बाहेर आता काय करणार, कामाला इथं आलोय म्हणल्यावर आता गारठा आणि गुरठा कशाचं काय. त्यांना पण सवय लागून गेल्यात वाटतंय बारक्या बाळांना पण. मी तिला म्हणलं खूप वेळा तिला, त्याला बाहेर काढू नको थंडीत, ती काढतेच. ए चुप, आवाज बंद. त्याची आई गेली पाणी आणायला आणि तो आता उठला झोपेतून.
आता का पाहते जास्त लवकर म्हणजे काय पण त्याला.
आता आम्ही निघालो रानात आणि ह्यांची चालली रडारड. इथं चाललंय ह्यांचं दारबीर लावायचं, कारण की घरात काय पण सामान असतं, कुत्री ही जात्यात.
इकडं इकडं मस्त त्याला. कोण मार या तुला.
आणि हो काही दार लावून आता ह्यांची आवरावर चालली.
चल.
नुसतं रडतच या. इकडं आण बरं. चल चल चल. चला चला चला. आवाज बंद, बंद म्हणजे बंद, बंद म्हणजे बंद. आवाज बंद, आवाज बंद, आवाज बंद, आवाज बंद, आवाज बंद, आवाज बंद. चुप चुप चुप. चला चला. हे चला की मोना, चला.
आणि ह्यांची चालली जिकडं तिकडं आवरावर. आम्हाला आल्यात ही न्यायला फडातून. पुढं ऊस तोडून टाकला आणि पुन्हा न्यायला यायचं 9 वाजता. इथनं बरंच लांब आहे फड, त्याच्यामुळं लेकरं घेऊन चालत जायला भीती वाटते. हो का, ज्याची त्याची डबं भरून जी ती निघाल्या दारं बिरं लावून. हो का, ही तळं दिसतंय पलीकडं. हे पण निघाल्यात आवरून इकडची पण सर्वजण डबं बिबं भरून गठुडी बिठुडी घामेल्यात बांधून. बाजूला लांब जायचं ना, त्याच्यामुळं काय पडन म्हणून ही गठुडं बांधते इथं घाम्यालं कार्पेट ठेवून. काय आल्यात न्यायला, आता आम्ही जाणार आहे. बरंचसं लांब आहे, लेकरं बाळ रडारड पडापड, उशीर लवकर होणारच. इथं गळ्यात हिच्या नाकातलं हरवलं. आत्ता जायचा वेळ आणि नाकातलं सोन्याचं गेलं हरवून. आता काय गडबडीत सापडणार. चला म्हणलं जाऊ द्या, आल्यावर बघूया निवांत. सगळ्याकडून सगळ्यांनी संध्याकाळी आल्यावर पाहिल्यावर तरी पण यायला पण अंधार पडतो. म्हणलं आल्यावर बघूया, घावलं तर घावलं. आता पण हे सर्वजण आल्यात न्यायला. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सर्वांना.